नमस्कार मैत्रिणींनो, मी आज घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी नवीन रेसिपी रव्याचे गोल आप्पे. त्यासाठी लागणारे साहित्य, हा रवा मी दोन तास अगोदर भिजवून घेतलेला आहे. कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, बारीक कापलेली मिरची, बारीक कापलेले टोमॅटो, त्यासाठी लागणारा मसाला हा आहे एव्हरेस्ट मसाला, सोडा, मीठ, जिरे, धना पावडर व हळद. चला मग सुरुवात करूया आपण रेसिपीला. रव्यामध्ये प्रथम कांदा टाकून घ्यायचा, हिरवी मिरची व टोमॅटो हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे व त्यासाठी आपण घेतलेले मसाले धना पावडर, जिरे, हळद, एव्हरेस्ट मसाला व सोडा, सगळा मसाला आपण टाकून घेतलेला आहे. ते मिश्रण असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण असं बारीक हलवून एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे आप्पेचं भांडं, ह्याच्यामध्ये आपण तेल ओतून ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये असं एक एक आप्पे असे तुम्ही सोडून घेऊ शकता. पाच मिनटं त्याला असंच शिजू द्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे आप्पे तुम्ही पलटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती लालसर असे खमंग आप्पे भाजलेले आहेत आपले.
तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता हे माझे रव्याचे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. त्याच मिश्रणाचा आपण डोसासुद्धा करू शकतो, तोही तुम्ही पाहू शकता. ह्या अशा पद्धतीनं आपण त्याच्यापासून डोसाही करू शकतो. तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक करा व असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. बघू शकता मैत्रिणींनो, त्याच्याचपासून आपण डोसासुद्धा केलेला आहे. तर तुमच्या मुलांसाठी तुम्हीही नक्की ट्राय करा सोप्या पद्धतीची रेसिपी. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत राहीन माझ्या चॅनलला. तोपर्यंत काळजी घ्या. तुम्ही पाहू शकता डोसा व आप्पे. तोपर्यंत काळजी घ्या. बाय. भेटू आपण नंतर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बघू शकता मैत्रिणींनो, हा आपला डोसा व आप्पे तयार झालेले आहेत. हे तुम्ही टमॅटो सॉस किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. हे आप्पे मुलांनाही खूप आवडते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तोपर्यंत बाय.